हॅलो फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि मी आज आलो भंडारा जिल्ह्यातील नांदोरा या ठिकाणी आणि आज शंकरपटाचा दुसरा दिवस नांदोरा इथं आणि आजच्या चोखाळा वर्सेस मोहाडी नागपूर यांच्या आज सामना होणार आहे. तर अ, पहिला सामना हा पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला आयोजित झाला होता आणि आजचा हा दुसरा सामना एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस या ठिकाणी आणि खूप मोठ्या संख्येने आज दर्शक लोक या ठिकाणी पाहण्याकरता उत्सुक आहेत. तर माझ्या मागे पाहू शकता तुम्ही, खूप मोठ्या संख्येने लोक लोकांची गर्दी खूप या ठिकाणी आहे. तर आता थोड्याच वेळामध्ये आज हा प्रोग्राम या दानीवरती होणार आहे. तर चला, तुम्हाला समोरचा ब्लॉक या ठिकाणी घेऊन येत आहोत. तर चला. बैलांच्या जंगी इनामी शंकरपट, मौजा नांदोरा शहापूर. खूप छान असे दुकान या ठिकाणी लागलेले आहेत आणि दर्शक सुद्धा या ठिकाणी आहेत चहाच्या चुस्की घेताना. खूप मोठ्या संख्येने आज लोक ही लढत पाहण्यासाठी या ठिकाणी आलेले होते. सिंगलच्या रस्सा बांधताना मान्यवर आणि आता थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी पटाला सुरुवात होणार आहे. खूप छान अशी बैलांकरता धावण्याकरता इथं धावपट्टी अ, करण्यात आलेली आहे आणि ही धावपट्टी अंदाजे एकवीसशे मीटर फूट आहे. चेक करताना मान्यवर. खूप छान अशा पद्धतीने इथं सिग्नल फिट करण्यात आलेला आहे आणि आपले मित्र राजकुमारजी खोब्रागडे ठेकेदार साहेब ही सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेल्या. खूप मोठ्या संख्येने आज हा सामना पाहण्यात येणार आहे. साहेब, कुठून आले तुम्ही? मोहाडी. आणि तुम्ही?
गजानन हटवार, चोकाडावरून आलो आम्ही.
चोखाळ्यावरून शरी. तर आजचा सामना मोहाडी वर्सेस चोखाळा. तर आता थोड्याच वेळात अ, टॉसला सुरुवात होत आहे, तर अ, टॉस सुरू करावी. पट आलेली आहे, तुम्ही पाहू शकता पट आलेली आहे आणि
हिवरी.
हिवरावला कोण घेतला?
हिवरावला.
मोहाडी यांनी हिवरी दान घेतलेली आहे आणि लालवाले चोखाळा यांनी घेतलेली आहे. तर आता थोड्याच वेळात हा प्रोग्राम सुरू होणार आहे. तर अ, चला समोरचा ब्लॉक पाहूयात. चोखाळा येथील बैलजोडी आलेली आहे आणि कातकर सुद्धा. खूप मोठ्या संख्येने आज अ, लोकांची आज उपस्थिती आहे या ठिकाणी.
आणि ही जोडी आज चोखाळा विरुद्ध मोहाडी. या ठिकाणी दुसरी जोडीसुद्धा आलेली आहे मोहाडी आणि ही जोडी आज चोखाळा विरुद्ध मोहाडी धावणार आहे आणि लोकांच्या खूप मोठ्या संख्येत प्रतिसादसुद्धा आहे या ठिकाणी. तर आज पाहूया. मागच्या याच्याला गोपेवाडा वर्सेस नवेगाव झालेली होती, तर त्यामध्ये गोपेवाडा विजय झालेले होते. तर खूप मोठ्या संख्येने आज लोकांची गर्दीसुद्धा आहे या ठिकाणी. खूप दुरून दुरून लोक आलेले आहेत हा सामना पाहण्याकरिता.
तसेच गजाननजी लालवाली दान मिळालेली आहे. संपूर्ण प्रेक्षकगणांनी
दानीवर बैलांची जोडी जाताना दोन्ही जोड्या धावपट्टीवर गेलेल्या आहेत आणि थोड्याच वेळात सामना हा खूप मोठ्या चुरस याच्यामध्ये रंगणार आहे. आणि झेंडा मास्टर सुद्धा इथून गेलेले जात आहेत आणि या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणावरती बैलजोडी जात आहे आणि त्या साईडून ही बैलजोडी धावत येणार आहे. काही क्षणामध्येच थोड्या वेळाने हा प्रोग्राम, पटाचा प्रोग्राम आता सुरू होणार आहे. सिंगल चेक करताना दर्शक लोक सिंगल चेक करताना दर्शक लोक खूप मोठ्या संख्येमध्ये आहेत. कुठे राहता तुम्ही
सालेबर्डी.
आणि नाव काय तुमच्या आणि काय सांगाल आज?
संजय कांबळे. आज चोखाळा विरुद्ध मोहाडी हा सामना चालू आहे. चांगल्या प्रकारचा खेळ आहे हा. या खेळाची मजा येणार आहे. आणि हा नांदोरा हा पट चांगला गाजलेला पट आहे.
हा
पुन्हा पहिल्यापासून हा सामना अतिसुंदर होणार आहे.
हा कितीतरी खूप लो लोकसंख्या दिसत आहे पाहण्याकरिता,
हे ती दोन तीन दोन तीन पाच सात हजार लोकसंख्या
तरी
पाहण्याकरिता आलेली आहे.
बरीच संख्या दिसत आहे आज.
हा, बरीच संख्या आहे.
काय वाटते भाऊ, काय वाटते काय वाटते तुम्हाला की कोण जिंकेल असं वाटते तुम्हाला?
आज आम्हाला तर या पटाबद्दल असं वाटते की मोवाडी जिंकणार आहे असं वाटते.
मोहाडीचे पाहिले का तुम्ही याच्या अगोदर की मोहाडीवाले?
नाही पर परस्पर नाही का, म्हणजे याच्यावरून
हा हा या सामन्यात पाहण्याकरता खूप खूप मोठ्या संख्येनं पब्लिक आलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता की खूप मोठ्या संख्येमध्ये आज या ठिकाणी पब्लिक आलेली आहे.
शेअर मार्केटवाले यांनी दोराच्या मागे व्हावे.
अंदाजे पाच ते सहा हजार पब्लिक या ठिकाणी आलेली आहे आणि हा नांदोरा येथील पट खूप मोठ्या प्रमाणामध्ये फेमस आहे.
जिकडे सिंगल पडेल तेच जोडी विजय देण्यात येईल. जिकडे सिंगल पडेल तेच जोडी विजय देण्यात येईल.
आपल्या जिमचे मुलं सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत हा सामना पाहण्याकरिता आणि त्यांचा उत्साह खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर पाहूया आज कोणती जोडी आज जिंकणार आहे. तर ही दान एकवीसशे फुटाची आहे आणि सिग्नल करता झेंडा उभा झालेला आहे आणि काही क्षणामध्येच आता जोड्या धावणार आहेत धावपट्टीवरती आणि शर्यतीला सुरुवात झालेली आहे. झेंडा पडलेला आहे आणि खूप छान अशा पद्धतीने बैलजोड्या धावत आहेत, पाहू शकता तुम्ही.
समोर असेल. चालला ना टेकरावर चालला हा.
खूप फास्टमध्ये ही जोडी आहे, तुम्ही पाहू शकता.
तो आहे.
दोन्ही जोड्या बिलकुल टापोटापमध्ये आहेत. पांढरी जोडी खूप समोर आहे आणि विजयी झालेली आहे जोडी आणि ही खूप
त्यांना हार्दिक अभिनंदन.
आणि मोहाडी येथील बैलजोडी ही विजयी झालेली आहे आणि त्यांनी विजयाचा आनंद हा उत्साह साजरा करीत आहेत.
गोविंदाजी दाभणकर, गोविंदाजी दाभणकर मुक्काम मोहाडी.
चोखाळा वर्सेस मोहाडी या चुरस लढतीमध्ये मोहाडी येथील बैलजोडी हे विजय झालेली आहे आणि ह्याच बैलजोडीने चोखाळा येथील या मध्ये विजय झालेले आहेत.
व्हिडिओ हा जिंकला. आता मी व्हिडिओ पाठवतो ना तुम्हाला थोड्या वेळानं करून.
तर आज आपल्यासोबत त्यांचे जे अ, मोहाडा येथील मोहाडी येथील जे बैल चालक आहेत त्यांनी त्यांच्याशी ना आज आपण संपर्क साधणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर आपल्यासोबत आहेत, तर चला सोबत आहेत मोहाडी येथील दर्शक. तर भाऊ, काय सांगाल आजच्या या चुरस लढतीबद्दल?
आजच्या याच्यामध्ये अं, गोविंदभाऊ दाभणकर यांची एक जोडी होती, ठीक आहे. आणि बाकी जोडी ते अं, कोणत्या गावची चोकारा वगैरे तिची काही असेल, ठीक आहे.
चोखाळा.
हां, पण अं, मला जो बिलीव होता, मला जो विश्वास होता तो माझ्या कातकरवर होता. जो कातकर जो आहे त्याच्यावर होता, कारण की त्याने ते- त्याची जे प्रॅक्टिस होती है ना, जे त्याची जे प्रॅक्टिस होती, त्याने जे पट्ट्या मारल्या, तर तो माझा जो पूर्ण बिलीव होता ना तो माझ्या कातकरवर होता. कातकर म्हणजे जो ज्यानं ड्राईव्ह केलं, ड्राईव्ह केलं म्हणजे त्यानं ते गाडी अं, ते चालवली, तर त्याच्यावर मला विश्वास होता आणि त्या विश्वासावर मी पण पैसे जिंकले, ठीक आहे.
हां,
आणि बस एवढं सांगायचं होतं, बाकी काही नाही.
ठीक आहे, धन्यवाद. पण अ, जोडी खूप त्या जोडीपेक्षा खूप समोर गेली आणि चुरस लढत झाली.
हां हां.
तर अ, खूप खूप धन्यवाद.
आता त्यासाठी माहिती आहे का, म- आमचा जो कातकर होता ना आणि त्या कातकरला जे सपोर्टरिंग मित्र होते, मित्र म्हणजे त्याच्या जे मित्र आहेत, कातकरचे मित्र म्हणजे अश्विन आहे, आणखी बाकीचे जे काही आहे ज्यांचे बैल आहेत ते त्यांनी माहिती आहे का खूप पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस केली आहे.
हां हां
आणि प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट है ना, practice make man perfect, practice चांगली केली त्यामुळे जिंकले.
हां,
ओके.
ठीक आहे सर, धन्यवाद सर. खूप छान अशा पद्धतीने आज चुरस लढत झालेली आहे बैलांची. तर अ, यामध्ये चोखाळा वर्सेस मोहाडी हे सामना लढण्यात आलेला होता आणि यामध्ये मोहाडी हे बैल जोडी जिंकलेली आहे. तर अशाच अ, नवीन घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.